नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अभिनंदन पत्र कसे लिहावे याचा एक छोटासा नमुना पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध शैक्षणिक व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या आपल्या पत्राचा विषय आहे चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल मित्राचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. सर्वप्रथम पत्राच्या उजव्या बाजूत पत्र लिहिणाऱ्याचे नाव, पत्र लिहिणाऱ्याचा पत्ता आणि दिनांक नमूद करावा. त्यानंतर प्रिय मित्र, मित्राचे नाव समोर नमूद करावे. यानंतर पत्राचा मुख्य मजकूर येईल. कालच वर्तमानपत्रात तुझा फोटो पाहिला. सविस्तर बातमी वाचल्यावर समजले की सकाळमार्फत पाणी वाचवा या विषयावर राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या स्पर्धेत तू राज्यात पहिला आलास हे वाचून खूप आनंद झाला. तसेच सकाळकडून मुंबईत मोठ्या समारंभात तुला सुंदर ट्रॉफी, प्रशस्तीपत्र देऊन तुझे कौतुक करण्यात आले. त्याबद्दल सर्वप्रथम तुझे मनपूर्वक अभिनंदन. तसेच तुझे मार्गदर्शन करणारे चित्रकला विषयाचे शिक्षक आणि तुझे आई बाबा यांचेही अभिनंदन. तुला लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. तू चित्रकलेचा मनापासून नियमित सराव देखील करत होतास. त्या कष्टाचे फळ तुला मिळाले. तुला भविष्यात असेच यश मिळत राहो ही सदिच्छा. तुझ्या आईबाबांना माझा नमस्कार. कळावे, तुझा मित्र. खाली तुमचे नाव लिहायचे आहे. पत्रलेखन पूर्ण झाल्यानंतर पत्राचा लिफाफा कसा लिहावा याचा नमुना आपण पाहणार आहोत. पत्राच्या लिफाफ्यावरती प्रति म्हणजेच आपण ज्यांना पत्र पाठवणार आहोत त्यांचे संपूर्ण नाव, पूर्ण पत्ता पिनकोडसह आणि शक्य असल्यास मोबाईल क्रमांक नमूद करावा, तरच आपले पत्र दिलेल्या पत्त्यावर व्यवस्थित पोहोचेल. त्यानंतर प्रेषक म्हणजे ज्याने पत्र लिहिलेले आहे त्या व्यक्तीचे नाव, पूर्ण पत्ता पिनकोडसह आणि शक्य असल्यास मोबाईल क्रमांक नमूद करावा. अशा प्रकारे पत्राच्या लिफाफ्यावरती मजकूर लिहावा. त्यानंतर पोस्टाचे तिकीट देखील लिफाफ्यावरती अशा प्रकारे चिटकवले जाते.